Mallikarjun खरगेंकडनं Congress नेत्यांची खरडपट्टी काढण्यात आली आहे. अंतर्गत वादामुळेच पक्षाचा पराभव झाला असं खरगेंनी म्हटलंय. तुमच्यामध्ये एकी नाही, नेत्यांना त्यांनी सुनावलंय. नेत्यांच्या अंतर्गत संघर्षामुळे संघटना कमकुवत होतीये हे देखील त्यांनी निदर्शनास आणून दिलंय. काँग्रेसच्या कार्यकारिणी समितीच्या बैठकीत चर्चा झाली आणि या बैठकीत त्यांनी खडे बोल सुनावले. तुम्ही एकमेकांविरोधात आरोप करत राहिलात, त्यामुळे वातावरण आपल्या बाजूनं होतं आणि तरीही वातावरण तुम्हाला सांभाळता आलं नाही आणि तुम्हाला त्याचा लाभ घेता आला नाही असं म्हणत खरगेंनी सगळ्यांचीच खरडपट्टी काढली. काँग्रेसचा झालेला पराभव हा अर्थातच अनेकांच्या जिव्हारी लागलाय आणि त्यातच दिग्गजांना सुद्धा आपल्या जागा वाचवता आला नाहीत आणि याचं कारण म्हणजे अंतर्गत संघर्ष हा त्याला कारणीभूत आहे हे आता स्वतः मल्लिकार्जुन खरगेंनीच सांगितलंय. अधिक माहिती घेऊयात, रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रामराजे, अखेर हे वारंवार पत्रकारांकरवी सुद्धा विचारलं जात होतं, मात्र त्याला अर्थातच नकारात्मक उत्तरं दिली जात होती. आता खरगेंनी सुनावले.
बिलकुल, कारण या बैठकीमध्ये हाच उहापोह करण्यात आला होता की हा पराभव कशामुळे झालेला आहे. तर वारंवार एकमेकांच्या विरोधामध्ये ज्या कारवाई करण्यात आल्या होत्या ते एक कारण देण्यात आलेलं आहे. दुसरं कारण म्हणजे की एकमेकांच्या विरोधामध्ये जी वक्तव्य करण्यात आली होती, मग ती महाविकास आघाडीमधली वक्तव्य होती किंवा पक्षांतर्गतची वक्तव्य होती, ते एक कारण होतं. महत्वाकांक्षा प्रत्येकाच्या वाढल्या होत्या मुख्यमंत्री पदासाठी, ते सुद्धा एक कारण होतं. आणि या सगळ्या कारणांचा परिणाम जो आहे तो पराभवामध्ये झालेला आहे. या सगळ्याच मुद्द्याचं विवेचन जे आहे ते मल्लिकार्जुन खरगेंनी केलेलं आहे. थोडक्यात सर्वच महत्वाच्या नेत्यांची कान उघडणी या बैठकीमध्ये केलेली आहे. त्यामुळे एकत्रितपणे या निवडणुकीला सामोरं जायचं होतं, कारण जो यश मिळाला लोकसभेमधला तो टिकवता आला नाही असं सुद्धा स्पष्टपणे मल्लिकार्जुन खरगे यांनी आपली नाराजी जी आहे ती राज्यातील नेत्यासमोर व्यक्त केली.
नक्कीच, आणि त्यामुळे कानारानं सोनारानंच कान टोचावे लागतात तशी ही परिस्थिती म्हणावी लागेल. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी.